नमस्कार मित्रांनो, मी परत इल्लेलो असे माझं यूट्यूब चॅनल घेऊन. मी असोच रवलाय. सो संध्याकाळचे वाजलेले आज सात आणि जवळजवळ अंधार इल्लेलो हा दाटून. आणि आता काय पावसाचे दिवस आहोत, जुलै महिना चालू झालेला ऑलरेडी. पाऊस काय तितको लागणार नाही यंदा, येता जाता जाता येता, हिमार पडटा, परत येता परत जाता. सो यंदा पाऊस काय इतको नाही, तरी पण हिरवी ही गार झालेली हा जमीन बघा, आमची गार्डन हे बघा, ही आबोलीची झाडा लागली आहोत. सो तितको काय यंदा पाऊस नाही हा, ज्या प्रमाणात होय होतो तितको. हे बघा आमची बावडी जवळजवळ अर्धी भरलेली हा पाण्यात. ही पपईची झाडं आहोत. सो यंदा काय पाऊस नाही आहे तितको. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.